नमस्कार. नौकुड गावातील सर्व ग्रामपंचायत मिळकतदार यांना ग्रामपंचायत कार्यालयामार्फत एक आनंदाची बातमी. आजपासूनच म्हणजे 22 सप्टेंबर 2025 ते 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत जे मिळकतदार घरफाळा पाणीपट्टी भरून ग्रामपंचायत सहकार्य करतील अशा सर्वच मिळकतदारांना ग्रामपंचायतमार्फत आकर्षक भेटवस्तू 2 भेटणार आहेत. गेल्या 4 वर्षामध्ये आपण सर्वच मिळकतदारांना एक बक्षीस देत होतो. यावेळेला सर्वच मिळकतदारांना आकर्षक भेटवस्तू 2 देत आहोत. यातून 5 लकी ड्रॉमार्फत नंबर काढले जाणार आहेत. हे लकी ड्रॉ ऑफर 17 ऑक्टोबर 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये काढण्यात येईल, सायंकाळी ठीक 7 वाजता. तरी या ऑफरमध्ये सर्वच मिळकतदारांनी भाग घ्यायचा आहे. भाग घेतल्यानंतर ग्रामपंचायतीचे अधिकारी विजय जाधव साहेब, विनोद चोथे, शंकर ग्रामपंचायत ऑपरेटर हे आपल्याकडे ज्यावेळेला वसुलीला येतील त्यावेळेला सर्वच मिळकतदारांनी ग्रामपंचायतीत सहकार्य करून घरफाळा पाणीपट्टी भरायची आहे. यातून आपण 5 नंबर काढणार आहे. प्रथम क्रमांकास 5 किलो साखर, 1 किलो रवा, 1 किलो हरभरा डाळ, 1 किलो तेल व आकर्षक भेटवस्तू 2 देणार आहे. आजपर्यंत आपण 4 वर्षामध्ये एक भेटवस्तू देत होतो. यावेळेस आपण या बक्षीसमध्ये थोडा बदल करून 2 भेटवस्तू देणार आहे. अशी एकूण 5 नंबर काढणार आहे. तरी गावातील सर्वच मिळकतदारांनी, खास करून बाहेरगावी जे मिळकतदार राहतात त्यांनासुद्धा आपण स्कॅनर उपलब्ध केलेला आहे. या स्कॅनरचा उपयोग करून सर्वच ग्रामपंचायतच्या मिळकतदारांनी स्कॅनरवरती सुद्धा आपण गुगल पे, फोनपे करू शकता. या स्कॅनरचा सुद्धा जास्तीत जास्त मिळकतदारांनी फायदा घ्यायचा आहे. हा आपण असा एक बॉक्स तयार केलेला आहे. गेल्या 4 वर्षापासून असा आपण एक बॉक्स तयार करतो. सर्वच मिळकतदारांना एक नम्र विनंती, आपण असा एक बॉक्स तयार केलेला आहे. या बॉक्समध्ये आपण आपली नावाची चिठ्ठी किंवा मिळकतदार नंबर टाकायचा आहे व ग्रामपंचायत सहकार्य करायचं आहे. सर्वच मिळकतदारांना ग्रामपंचायत कार्यालयामार्फत अत्यंत नम्र विनंती, सर्वांनीच घरफाळा पाणीपट्टी भरून सहकार्याचं आहे करायचं आहे. गेल्या वेळेपर्यंत आपण 60 ते 70% दिवाळीच्या कालावधीमध्ये घरफाळा पाणीपट्टी वसुली करत होतो. यावेळेला जास्तीत जास्त आपण सर्वांनी भरून सहकार्य करावं अशी आपणास सर्वांना ग्रामपंचायत कार्यालयामार्फत नम्र विनंती. दसरा व दिवाळीच्या सर्वच ग्रामस्थांना ग्रामपंचायत कार्यालयामार्फत खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.